कार्यकर्त्यांचा मेळावा होणार. कालपर्यंतच्या माहितीनुसार जे महाविकास आघाडीचे वाटप महाराष्ट्रामध्ये झाले, पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा जे वाटप झाले त्याची एक प्राथमिक माहिती आमच्यापर्यंत आली. त्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला फक्त एकच जागा देण्याचे ठरले आणि ही बातमी ज्याप्रमाणे वाऱ्यासारखी मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचली आणि कालपासून कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी प्रचंड प्रचंड ह्या ठिकाणी आम्हा पदाधिकाऱ्यांना वारंवार फोन करून कार्यकर्त्याच्या आग्रहाने आणि पदाधिकाऱ्याच्या शिवसैनिकाच्या भावना ह्या आमच्यासमोर आल्या आणि त्याचा उद्रेक वाढत चालला आणि म्हणून आमच्या प्रमुख सगळ्या पदाधिकाऱ्यांनी ठरवलं की ही जी भूमिका आहे आपली ही आपण पत्रकारच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून आमचे पक्षाचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब असतील किंवा महाविकास आघाडीचे नेते मग शरदचंद्रजी पवार साहेब पक्षाचे शरदचंद्रजी पवार साहेब असतील किंवा काँग्रेस आयचे नेते नाना पटोले किंवा इतर नेत्यांपर्यंत हा जो कार्यकर्त्याचा शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये जो उद्रेक आहे तो गेला पाहिजे आणि म्हणून ह्या भूमिकेतून आम्ही ह्या ठिकाणी आपल्यासमोर आलेलो आहे. प्रामुख्याने सहा महिन्यापूर्वी प्रथमतःच या महाराष्ट्रामध्ये नव्हे ह्या देशामध्ये साधारण महाराष्ट्रामधचा आपण विचार करू की महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपण आम्ही सगळी मंडळी लोकसभेला आम्ही सामोरं गेलो आहे. आपल्या मतदारसंघामध्ये तसं पाहिलं तर पूर्वीचा हा मतदारसंघ हा शिवसेना पक्षाचा लोकसभा मतदारसंघ होता, परंतु काही राजकारणामध्ये घडामोडी झाल्या. पंधरा वर्ष शिवसेना पक्षाचे खासदार होते. तसं पाहिलं तर लोकसभेवरच शिवसेनेने दावा करायला पाहिजे होता, परंतु कार्यकर्त्यांची त्यावेळेस फार मोठी भूमिका होती, कार्यकर्त्यांची इच्छा होती की आपण का लोकसभेची जागा मागत नाही. पण कार्यकर्त्यांना आम्ही जिल्हा लेवल असेल, तालुक्याचे पदाधिकारी असेल यांच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना सांगण्यात आलं की आता आपला विद्यमान आपल्याकडे जे खासदार होते ते आपल्याकडे नाही, आता त्यांचा विद्यमान खासदार ह्या मतदारसंघामध्ये पक्षाच्या नियोजनानुसार ज्यांचा लोकप्रतिनिधी त्यांना उमेदवारी, आणि म्हणून खासदार अमोल कोल्हेंना ह्या ठिकाणी शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी दिली. महाविकास आघाडीचे ते उमेदवार झाले, परंतु त्या निवडणुकीमध्ये फक्त शिरूर लोकसभा मतदारसंघाचीच मी चर्चा करणार आहे. आम्ही पदाधिकारी फक्त शिरूर लोकसभा मतदारसंघाची चर्चा करणार आहे. आपण सर्वांनी पाहिले, प्रत्येक तालुक्यामध्ये आमचा शिवसैनिक, त्याला काही यंत्रणा येऊ न येऊ, तुम्हाला तर माहिती आहे कोल्हे साहेबांच्या निवडणुकीमध्ये यंत्रणाचा फार हे वाजला होता. त्यांची यंत्रणा एवढी चांगली नसताना सुद्धा शिवसेने कार्यकर्त्यांनी रक्ताचं पाणी केलं, घराघरापर्यंत माणसा माणसापर्यंत गेले. माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावर झालेला अन्याय, त्यामुळे समाजामध्ये मतदारसंघामध्ये उद्धव साहेबांच्याबद्दल प्रचंड सहानुभूती, पवार साहेबांचाही पक्ष फुटला त्यांच्याबद्दलही सहानुभूती, हा सहानुभूतीचा विषय असला तरी काम करणारा कार्यकर्ता मात्र शिवसैनिक असतो, कार्यकर्ता असतो. सहानुभूती आपण जर मतदारापर्यंत गेलोच नाही, सहानुभूती कामा येत नाही, आणि ते काम आमच्या शिवसैनिकांनी पार केलं. आणि म्हणून ह्या मतदारसंघामध्ये खासदार अमोलजी कोल्हे यांना एक लाख चाळीस हजाराचं मताधिक्याने ते निवडून आले. त्यामध्ये आमचा खेड आळंदी मतदारसंघामध्ये शेहेचाळीस हजार दोनशे त्रेसष्ट मताचं मताधिक्य मिळालं. आमच्या जुन्नरचे तालुका प्रमुख बसलेले, त्यांच्या जुन्नरच्या तिथं जुन्नरचे उमेदवार असले तरी त्या ठिकाणची शिवसेना अत्यंत संघटन आजपर्यंतचा इतिहास पाहिला तर जुन्नर म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला, त्या ठिकाणी सुद्धा मला वाटतं पंचावन्न एकावन्न हजाराचं मताधिक्य मिळालं. आंबेगावचा महायुतीचा उमेदवार असताना सुद्धा आंबेगावमध्ये किती मताधिक्य मिळालं?
अकरा हजार तीनशे तीनशे पंचेचाळीस.
अकरा हजार तिथं म्हणजे म्हणजे शिवसैनिकांनी केलेलं काम. आणि म्हणून आत्ता हे सगळं झाल्यानंतर कोल्हे साहेबांबद्दल मला बोलायचं नाही, परंतु त्यांना महाविकास आघाडीतील सगळे घटक पक्षाला त्यांनी न्याय देणं ही खऱ्या अर्थाने आमची भूमिका होती. परंतु आपण एकत्र लढायचं, आपलं भागलं की दुसऱ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना सवतीची वागणूक द्यायची, ही आत्ताचं उदाहरण आहे. आमची भूमिका काय होती? शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला कमीत कमी दोन जागा तरी दिल्या पाहिजे.